व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 5 वर्षात तिप्पट होते तर 25 वर्षात किती पट होईल ते काढा. मित्रांनो असा जर प्रश्न परीक्षेला विचारलं तर सेकंदात उत्तर कसे काढायचे बघा ट्रिकनुसार. तर मित्रांनो वर्ष दिलेलं आहे, पट दिलेला आहे, लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर प्रश्नामध्ये बघा 5 वर्षात तिप्पट होते म्हणजेच 3 पट झाले. मग 25 वर्षात वर्षाच्या खाली किती आले 25 लिहून घ्यायचं आहे, किती पट होईल असं विचारलं आहे. मग या ठिकाणी बघा 5चे किती झाले 25 वर्ष झाली, 5 वर्षाचे 25 वर्ष म्हणजेच काय झालं तर 5ला कितीने गुणल्यावर 25 झाली, 5ला 5ने गुणल्यावर या ठिकाणी 25 होतात. तर सेम या ठिकाणी काय करायचं बघा, 3 पट दिलेला आहे, याला घ्यायचं आहे पाया आणि हे 5ने गुणलं तर या ठिकाणी 3च्या घातांकामध्ये लिहायचं आहे 5. आता याला जर सोडवलं मित्रांनो तर आपल्याला काय मिळणार आहे, पट मिळणार आहे. बघा 3चा गुणाकार आपल्याला 5 वेळा करावा लागेल. ठीक आहे, बघा 5 वेळा 3चा गुणाकार 5 वेळा केला तर किती येईल, 3 त्रिक 9, 9 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, 81 त्रिक किती होईल मित्रांनो 243 पट होणार आहे. बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर 243 पट आलेला आहे, ऑप्शन सी मध्ये उत्तर आहे. मित्रांनो अशाच पद्धतीने ट्रिकनुसार जर अंकगणिताचा पूर्ण सिलेबस तुम्हाला शिकायचा असेल तर आपण 1 फेब्रुवारीपासून यूट्यूबवरती फ्री अंकगणिताचा सिलेबस घेऊन येणार आहोत. मित्रांनो जेवढेही विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ बघत असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करायचं आहे. धन्यवाद.